रवींद्र चव्हाण हा भ्रष्टाचारी व कुचकामी नेता आहे, अंबादास दानवे यांचं वक्तव्य. लाडके भाऊ सर्वच आहेत. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्धव ठाकरे पण सर्वांचे लाडके आणि मोठे भाऊ हे उद्धव ठाकरेच आहेत. मध्य प्रदेशमध्ये लाडली लक्ष्मी योजना सुरू झाली होती. काही दिवसापूर्वी माझ्यासोबत मध्य प्रदेशचे नागरिक होते. त्यांनी सांगितलं की योजना बंद पडली. लाडकी बहीण योजनेसारखी शेतकऱ्यांसाठी योजना लागू केली होती. त्याचा हप्ता येणार होता आणि दोन्ही हप्ते सोबत भेटणार होते. त्याचं काय झालं? नुसतं हे सरकार थापा मारतंय. रवींद्र चव्हाण हा भ्रष्टाचारी नेता आहे. रवींद्र चव्हाणांनी आतापर्यंत किती टेंडर काढलेत? मुंबई गोवा मार्गाचे अनेक वेळा काम झालंय. नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन सुद्धा झालंय. चार महिन्यापूर्वी खड्डे बुजवले गेले, आता पुन्हा खड्डे पडलेत. कोकणातील नागरिकांच्या नशिबी मुंबई गोवा मार्ग नाही. कोट्यावधीचे टेंडर चव्हाण यांनी काढलेले आहेत.
रवींद्र चव्हाणांवर टीका केलेली आहे की रवींद्र चव्हाण हा कुचकामी माणूस आहे, फडणवीसांनी त्यांचा रा हे राजीनामा घ्यावा. चौदा वर्ष झाली त्यांनी मुंबई गोवा रस्त्याचा वनवास चालू ठेवला.
बिलकुल कुचकामी आणि भ्रष्टाचारी पण आहे असं माझा आरोप आहे. मुंबई गोवा रस्त्याचं नितीन गडकरीनं येऊन दहा वेळेस सांगितलेलं आहे. गणपती आले का रवींद्र चव्हाण नुसतं भेट देतात, खड्डे भरतात. पुन्हा आता मागच्या चार महिन्यापूर्वी खड्डे भरले, आता पुन्हा खराब झालेले आहे. मुंबई गोवा रस्ता होऊ शकत नाही, कोकणातल्या लोकांना त्रास होतो एक. पण याच रवींद्र चव्हाणांनी हजारो कोटी रुपयाचे टेंडर काढले मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी, जे आठ आठ दहा दहा टक्के अबोव आहेत, जे कोण खरं तर प्रोव्हिजनसुद्धा त्या डिपार्टमेंटकडे तेवढी नाही, त्याच्यापेक्षा तिप्पट चौपट पाचपट रकमेचे टेंडर्स काढलेले आणि हे फक्त निवडणूक निधी जमा करण्यासाठी टेंडर काढले, त्याच्यात रवींद्र चव्हाण हे जबाबदार आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
तुमचे सहकारी आमदार.